सर्वांना क्रांतिकारी जय भीम. येत्या सहा तारखेला वैजापूर येथे आपले सर्व भीम सैनिक, भीमकन्या यांना कळून देते की महाबोधी बुद्ध विहार हे आंदोलन आहे. तर सर्वांनी विनंती आहे की सर्वांनी वैजापूर या ठिकाणी सहा तारखेला प्रचंड लाखाने गर्दी करावी. पाऊस येऊ का पाणी येऊ, घाबरत नाही. मी इथं जाणार, तुम्ही बी या. सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आपल्याला बुद्ध हवा, युद्ध नको. तर आपल्याला शांतीच्या मार्गानेच आंदोलन करायचं आहे. जय भीम, नमो बुद्धाय. हे बघा, आमच्या गावात पाणी आलेलं आहे, तर पाण्याचा एन्जॉय घेतो. जय भीम. पण सहा तारखेला सर्वांनी या. कोणत्या कोणत्या गावामध्ये व्हिडिओ आला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सर्व भीम सैनिकांना सांगण्यात तो सर्वांनी या, सर्वांना घेऊन या.